वात विकार, चमका येणे, गोळे येणे, पेटके येणे या समस्या अवघ्या तीन दिवसात बरे करून देणारा घरगुती आणि रामबाण उपाय.
कोथिंबीर.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी वात विकार, चमका निघणे यावर घरगुती आणि नॅचरल उपाय घेऊन आले आहे. वात हा पोटात, पाठीत, पूर्ण छातीत, एका बाजूस, पायात, गुडघ्यात, मणक्यात, तळपायात, हाताच्या किंवा पायांच्या बोटात कुठेही येतो आणि यामुळे वेदना अत्यंत भयंकर होतात आणि बऱ्याच वेळेस औषधांचा गुण येत नाही व लहान मुलांपासून तर थोर व्यक्तींपर्यंत कोणालाही हा वात होऊ शकतो. आणि बऱ्याच वेळेस आपण रिपोर्ट काढतो, सर्व रिपोर्ट हे नॉर्मल दिसतात, पण त्रास मात्र होत असतो व गुण देखील येत नाही. तर अशा वेळी घरगुती उपाय देखील खूप फायदेशीर ठरतात. आणि वाताचा जो प्रकार आहे हा जर आपल्याला जास्त दिवस वाढत गेला तर याचे अतिरिक्त त्रास आपल्याला वाढत्या वयानुसार होत असतात. पूर्वीचे जे आपले वडीलधारे लोक होते ते सांगतात की वाताचे प्रकार जे आहेत हे पन्नास आहेत. ते सर्व सांगणे आपल्याला येथे शक्य नाही, परंतु यावर मी असा घरगुती उपाय दाखवणार आहे की ज्यामुळे आपला जो त्रास आहे हा लगेच कमी होतो व दोन ते तीन दिवसात आपल्याला यापासून पूर्णपणे फायदा देखील होतो. तर या वातविकारांपासून सुटका करण्यासाठी हिंग हा अत्यंत उपयुक्त असा पदार्थ आहे. तर यासाठी एका पात्रामध्ये अगदी दोन चुटकी इतका हिंग घ्यायचा आहे. येथे मी हिंग पावडर घेतली आहे, तुम्ही कुठल्याही कंपनीचे हिंग पावडर यासाठी वापरू शकतात. आणि यामध्ये आपण टाकणार आहोत एक चमचा भरून घरचे, येथे मी साजूक तूप काढून घेतले आहे. जर तुमचे घरचे साजूक तूप नसेल तर यासाठी तुम्ही बाहेरचे देखील तूप घेऊ शकतात. एक चमचा भरून साजूक तूप यामध्ये टाका आणि हे दोन्ही पदार्थ जे आहेत हे छान मिक्स करून घ्या व तयार झालेले जे हे मिश्रण आहे हे मिश्रण बेंबीमध्ये याप्रमाणे धार धरून सोडायचे आहे. बेंबीमध्ये हे सोडून बेंबीच्या बाजूला देखील किमान दोन ते तीन मिनिटे मसाज करायचे आहे आणि मसाज करून पंधरा ते वीस मिनिटे शांत झोपून राहायचे आहे. असे आपल्याला कंटिन्यू न चुकता तीन दिवस करायचे आहे. एका वेळेसच्या वापराने लगेच फायदा जाणवतो, परंतु तीन दिवस केल्याने पूर्णपणे फायदा आपल्याला यापासून मिळतो. किंवा तुम्ही एक कप पाण्यामध्ये थोडेसे मीठ टाकून पिलात तरी देखील चालेल, यामुळे देखील फायदा जाणवतो. आणि आपण नागलीच्या पानात जो खातो ना ते काथ असते, मध्ये थोडेसे पाणी टाकून याचा लेप तयार करावा व हा लेप देखील तुम्ही बेंबीमध्ये थोडासा लावला व थोडीशी मसाज केली तर हे तुम्ही कंटिन्यू पंधरा दिवस केल्याने चमका येणे, वातविकार येणे या समस्या बऱ्या होण्यास मदत होते.
तर हा जो उपाय आहे हा अत्यंत जुनाट व फायदेशीर असल्यामुळे नक्कीच करून बघा. तीन दिवसात तुम्हाला नक्कीच रिझल्ट मिळेल आणि आपल्याबरोबर इतरांना देखील शेअर करा, म्हणजे आपल्याबरोबर इतरांना देखील यापासून फायदा जाणवेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक देखील नक्कीच करा. धन्यवाद.